Dadasaheb Tirodkar शैक्षणिक अकादमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. आमचे courses: B.Com, B.Com with banking and insurance, BSc IT आणि BSc computer science. आमची वैशिष्ट्ये: 100% निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न आणि 100% प्लेसमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क 9158971687.
राज्यात आलेल्या राजकीय भूकंपाचे दुसरे पर्व लवकरच सुरू होणार आहे. एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंविरोधातील उठाव, त्यानंतर अजित पवारांनी शरद पवारांविरोधात केलेला उठाव यावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. उद्धव ठाकरे गटाने दाखल केलेल्या याचिकेवर येत्या 7 ऑगस्टला सुनावणी केली जाणार आहे. याचबरोबर शरद पवार गटाच्या याचिकेवरही सुनावणी घेतली जाणार आहे. सरन्यायाधीश DY Chandrachud यांनी ही माहिती दिली आहे. शिंदे गट आणि अजित पवार गट अपात्र ठरवण्यासाठी ठाकरे गट आणि शरद पवार गटाने याचिका दाखल केली होती. यावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दोन्ही गटाला पात्र ठरवलं होतं. याविरोधात ठाकरे पवार गट सर्वोच्च न्यायालयात गेले आहेत. यावर गेल्या काही महिन्यांपासून सुनावणी प्रलंबित होती. आता विधानसभा निवडणूक येत असल्यानं त्यापूर्वी निकाल लागावा अशी अपेक्षा ठाकरे पवार गटानं व्यक्त केली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.